नागरिकांचा सा पाण्यासाठी संघर्ष सामूहिक उपोषणाचा इशारा उल्हासनगर चार अनेक वर्षापासून पाण्याच्या समस्याला घेऊन कुर्ला कॅम्प रोड संविधान चौकीतील नागरिकांनी अनेक वर्षापासून सुरू असलेल्या संघर्षाचे रौद्र रूप धारण करीत पाणी पुरवठा कार्यालयात हल्लाबोल करून अधिकाऱ्यांना चांगलेच धारेवर धरले पंचवीस हजार लोकसंख्या असलेल्या परिसरात चार नगरसेवक असून ही पाण्याच्या वेळची अनियमितता व कमतरता ही परिस्थिती परिसरातील लोकसंख्येनुसार कमी पाणी त्यामुळे दोन पाण्याची टाकी निर्णय घेण्यात आला परिसरासाठी टाकीचा टाक्या बांधण्यात आल्या त्या व्यतिरिक्त इतर परिसरातील काही दबंग नगरसेवकांनी आपापले ओढत पाण्याची लाईन जबरदस्तीने टाकून घेतल्या यामुळे प्रमाणापेक्षा अधिक पाणी वळून घेतल्याने परिणाम स्वरूप आज ज्या विभागात पिण्याचे पाणी मिळत नव्हते व त्यांच्यासाठी पाण्याच्या टाक्या बांधण्यात आल्या तेच पाण्यापासून वंचित राहत आहेत उलट ज्या परिसरासाठी जबरदस्तीने पाईपलाईन टाकण्यात आल्या त्यांना आता दोन वेगवेगळ्या परिसरातून म्हणजे पाच नंबर व कुर्ला कॅम्प इथून पाणी पुरवठा होत असल्याने दोन दोन वेळा पाणी पुरवठा सुरू असतो आणि सुभाष कुर्ला कॅम्प परिसरात केवळ पाऊन तासाचा पाणी पुरवठा केला जातो ह्या गलथान व चुकीच्या निर्णयामुळे व स्थानिक नगरसेवकांच्या नाकारते इच्छाशक्तीमुळे नागरिकांची बोलवण झाली असून त्या विरोधात याची मोहीम राबवून पाणी पुरवठा विभागात एकच हल्लाबोल करण्यात आली दरम्यान परिसरातील नागरिकांना नियमित पाणी पुरवठा न झाल्यास सामूहिक रित्या उपोषणाचा सा इशारा हनुमान मंदिर मंडळाचे अध्यक्ष अनिल पावसे यांनी दिले आहे यावेळी परिसरातील महिला पुरुष मोठ्या संख्येने सहभागी झाले होते प्रतिनिधी कृष्ण महाले उल्हासनगर या ठिकाणी सर्व नागरिक इथे पाण्याच्या या टाकीजवळ आले नेमका काय प्रकार झाला काय सांगा गेल्या दोन ते तीन दिवसापासून पाणी कुर्ला कॅम्प मध्ये हनुमान मंदिराजवळ पाणी सोडलेलं नाहीये आज अशी अवस्था आहे की घरात प्यायला सुद्धा पाणी नाहीये आणि ही समस्या आजची नाहीये गेल्या वीस तीस वर्षापासून हीच समस्या आहे की कुर्ला कॅम्प हनुमान मंदिरचा जो एरिया आहे तिथे हनुमान आणि संविधान चौक या भागामध्ये जाणून बुजून हे पाणी सोडणारे जे आहे ते पाणी सोडत नाहीत आणि वेळेवर आम्हाला पाणी मिळत नाही त्यामुळे आम्ही गेल्या दोन दिवसापासून पाण्यासाठी त्रस्त आहोत म्हणून सर्व महिला नागरिक सर्व मिळून आम्ही या पाण्याच्या टाकीवर इथे अधिकाऱ्यांशी भेट झाल्यानंतर काय त्यांनी हा गुप्ते साहेब जे आहेत आपले त्यांच्याशी भेट झाली आमची आणि त्यांनी सांगितलेलं आहे की उद्या पासून सकाळी सात वाजता पाणी आम्ही सोडणार आहोत आणि जर त्यांनी उद्या सात सकाळी सात वाजल्यापासून जर आम्हाला पाणी सोडलं नाही, ते नाही तर आम्ही सर्वजण इथे उपोषणाला बसणार आहोत सगळ्या प्रोसिजर पूर्ण करून उपोषणाला बसणार आहोत आणि त्यांना त्यामुळे पाणी सोडणं आवश्यकच आहे आता उद्याची आपण वाट पाहूया नाही झालं तर मग आम्हाला आमचा मार्ग मोकळा आहे धन्यवाद